Mithun rashi 1 ते 7 September 2025 साप्ताहिक Rashifal. Mithun rashi, येत्या आठवड्यात धनलक्ष्मी योगाचा परिणाम होणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्रावर गुरुग्रहाचे दर्शन झाल्यामुळे धनयोग तयार होईल. वैदिक शास्त्रात धनयोग खूप फायदेशीर मानला जातो. तो केवळ व्यक्तीला पैसेच देत नाही, तर त्यांची झोळी आनंदाने भरतो. अशा परिस्थितीत Mithun राशीला या आठवड्यात धनयोगाचा फायदा होण्याची अपेक्षा आहे. या राशीच्या लोकांना पैशाचा फायदा आणि कौटुंबिक जीवनात भरपूर आनंद आणि समाजात भरपूर आदर मिळेल. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यातील या भाग्यवान राशीबद्दल अधिक जाणून घेऊयात. Mithun राशीच्या लोकांसाठी हा आठवडा अनेक शुभ आणि चांगले परिणाम घेऊन येणार आहे. तुमचे बरेच दिवसांपासून अडकलेले सर्व काम आज पूर्ण होतील. तसेच तुम्हाला कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. त्यांच्या मदतीने तुम्ही तुमच्या कारकिर्दीत मोठी कामगिरी करू शकाल. या आठवड्यात तुमचे मित्र आणि हितचिंतक प्रत्येक परिस्थितीत तुमच्यासोबत उभे राहताना दिसतील. अभ्यास आणि स्पर्धेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप शुभ राहणार आहे. पाहिले तर हा आठवडा तुमच्यासाठी प्रगती, नातेसंबंध मजबूत करणे आणि नवीन संधी घेऊन येईल. या आठवड्यात तुमचे मन नवीन कल्पना आणि योजनांकडे आकर्षित होईल. कामाच्या ठिकाणी तुम्ही तुमची प्रतिभा दाखवू शकता, ज्यामुळे वरिष्ठ अधिकारी प्रभावित होतील. आर्थिक दृष्टिकोनातून गुंतवणुकीचा शहाणपणाने निर्णय घ्या. कौटुंबिक जीवनात संतुलन राखणे महत्त्वाचे आहे. कोणताही गैरसमज टाळा. तुम्हाला आरोग्यात थोडा थकवा जाणवू शकतो, म्हणून व्यायाम करा आणि पुरेसे पाणी प्या. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळू शकते, ज्यामुळे नवीन नातेसंबंध निर्माण होतील. Mithun rashi, यावेळी स्वीकारा आणि हे जाणून घ्या की तुम्हाला जे हवे आहे ते तुम्हाला मिळेल. विशेषतः बुध 2 सप्टेंबर रोजी मंगळवार रोजी कन्या राशीत प्रवेश करत असल्याने कन्या राशीतील बुध शनीच्या मीन राशीत परत येण्यास संतुलन प्रदान करतो, कारण या राशी राशींमध्ये पूरक भागीदार आहेत. हे तुम्हाला तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवण्यास मदत करू शकते, परंतु तुम्हाला मिळालेली ऑफर खरोखरच स्वीकारायची आहे याची खात्री करण्यासाठी देखील काम करू शकते. हे संक्रमण सुद्धा एक तर्कशास्त्राचे परिपूर्ण संतुलन आहे. आठवडा पुढे सरकत असताना शनिवार 6 सप्टेंबर रोजी युरेनस Mithun राशीत प्रतिगामी होईल, ज्यामुळे अनपेक्षित घटनांद्वारे वाढीव परिवर्तनाचा काळ येईल. Mithun राशीतील युरेनस तुमचे जीवन विस्तारण्यास मदत करू इच्छितो आणि हा काळ एक महत्त्वाचा संक्रमण दर्शवितो. नवीन सुरुवात करण्यावर आणि तुमच्या आराम क्षेत्रातून बाहेर पडणाऱ्या संधींवर लक्ष केंद्रित करा. रविवार 7 सप्टेंबर रोजी मीन राशीत पौर्णिमा आणि चंद्रग्रहण उगवल्यानंतर सर्व काही वेगळे दिसेल. ग्रहण तुमच्या आयुष्याच्या वेळापत्रकाला गती देण्याचा आणि अचानक पण अविश्वसनीय बदल आणि संधी आणण्याचा एक मार्ग आहे. ग्रहण आणि शनीचे मीन राशीत परतणे एकत्रितपणे कार्य करेल, ज्यामुळे तुमची स्वप्ने साकार होण्यास आणि भाग्य तुमच्या दाराशी येण्यास मदत होईल. Mithun rashi, विश्वास ठेवा, शनी पहिल्यांदा मीन राशीत गेला, ज्यामुळे तुमच्या कारकिर्दीतील सक्रियता आणि समर्पणाचा काळ सुरू झाला.
हे केवळ स्वतःला सिद्ध करणे, नोकरी शोधणे किंवा तुमचे वेतन वाढवणे याबद्दल नव्हते, तर या आयुष्यात तुमचे ध्येय शोधणे होते. तुम्ही करत असलेल्या कामाशी जोडलेले वाटणे आवश्यक होते. तुम्ही सकारात्मक बदल घडवत आहात हे जाणून घेणे आणि तुमचे जीवन कसे दिसावे असे तुम्हाला वाटते ते मांडणे. तुमचे वैयक्तिक जीवन दुःखद असताना तुम्ही ऑफिसमध्ये बरेच तास घालवले आहेत, परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या स्वप्नांवर काम करण्यात व्यस्त नाही आहात. आता सोमवार 1 सप्टेंबर ते 13 फेब्रुवारी 2026 पर्यंत वक्री शनी मीन राशीत परत येत असल्याने तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे फळ अखेर मिळेल. एक परिपूर्ण करिअर, संतुलित जीवन आणि आर्थिक यश तुमचे असेल. Mithun राशीसाठी या आठवड्याची सुरुवात बौद्धिक उन्नतीने होईल, कारण बुध तुमच्या विचार क्षेत्रातून मार्ग काढेल. सर्जनशील समस्या सोडवणे हा तुमचा मजबूत पर्याय असेल. तुमच्या सध्याच्या कौशल्यांना पूरक ठरू शकतील अशा नवीन शिकण्याची संधी शोधा. युरेनसशी सूर्याचे नाते आश्चर्यकारक घडामोडी आणत आहे. कामात अनपेक्षित बदलांसाठी तुमच्या दृष्टिकोनात लवचिकता आणते. नातेसंबंधांमधील संवादाचा काळजीपूर्वक विचार करावा लागेल, विशेषतः बुध आपली पावले उलटवत असताना. गैरसमज शक्य आहेत, म्हणून तुमचे शब्द सुज्ञपणे निवडा. सिंह राशीतील शुक्र तुमचा करिश्मा वाढवतो, ज्यामुळे अविवाहित Mithun राशीसाठी सामाजिकरण आणि मिसळण्यासाठी हा एक उत्तम काळ बनतो. नातेसंबंधांमध्ये असलेल्यांसाठी तुमच्या जोडीदारासोबत नवीन अनुभव शेअर केल्याने तुमचे बंध मजबूत होतील. तुमची शारीरिक ऊर्जा वाढवण्यासाठी तुमच्या दिनचर्येत अधिक क्रियाकलाप समाविष्ट करण्याचा विचार करा. कदाचित एखादा नवीन खेळ निवडा किंवा स्थानिक गटवर्गात सामील व्हा. हा आठवडा जसजसा पुढे जाईल तसतसे उत्स्फूर्तता स्वीकारा आणि तुमच्या जवळून घेण्याच्या क्षमतेतून शक्ती मिळवा. नवीन दृष्टिकोनांसाठी तुमचे मन मोकळे ठेवा. एकंदरीतच तुम्ही संवाद, नवीन ओळख आणि उपयुक्त माहितीचा प्रवाह यांनी भरलेला आठवडा अपेक्षा करू शकता. तुमची सामाजिकता ही अनेक व्यावसायिक आणि वैयक्तिक बाबी सोडवण्याची गुरुकिल्ली असेल. शिकण्यासाठी आणि लहान सहलींसाठी मोकळे राहा. ते नवीन कल्पना आणि संधी आणतील. रोमॅन्टिक क्षेत्रात एक मनोरंजक संवाद निर्माण होऊ शकतो, जो तुमच्या नात्याला विश्वासाच्या नवीन पातळीवर घेऊन जाईल. सहकाऱ्यांसोबत गैरसमज टाळण्यासाठी तुमच्या शब्दांकडे लक्ष द्या. एकंदरीत पाहता Mithun राशीसाठी हा आठवडा खूपच शुभ ठरणार आहे.